पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे पोलिसांच्या रडारवर असलेल्या कुख्यात गुंड निलेश घायवळचे दिवसेंदिवस एक एक कारनामे समोर येत आहेत. अशातच घायवळ एका व्यावसायिकाला धमकी देतानाचा व्हॉट्सअप कॉल व्हायरल झालाय. विशेष बाब म्हणजे या कॉलमध्ये आमदार तानाजी सावंत यांच्या नावाचा उल्लेख आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे घायवळ परदेशात पळून गेलाय तर दुसरीकडे लुकआउट नोटीस जारी केली आहे. त्याला पासपोर्ट कसा मिळाला याची चौकशी पोलीस करतायत. त्याच्यावर राजकीय वरदहस्त कोणाचा असा प्रश्न देखील शहरवासियांमध्ये उपस्थित होतोय. तर दुसरीकडं घायवळचा हा धमकीचा कॉल समोर आल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. धाराशिवमधील एका व्यावसायिकाला कॉल करून धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. निलेश घायवळ थेट या व्यावसायिकाला तुझे दुकान बंद पाडतो, सावंत साहेबांचं नाव कशाला घेतो अशी धमकी देतानाचा हा व्हिडिओ रेकॉर्ड व्हायरल करण्यात आलाय.
किती वेळ लागेल तुला यायला इकडे?
हा,
हॅलो,
हॅलो हॅलो, हा एक मिनिट.
बरे,
हा
आवाज येतोय का?
हा येतोय ना हो.
हा, किती वेळात येतो तू?
अहो पण मी काय बोललोय भाऊ, मला असं काय दमदाटी करताय मला?
तू ये, तुला काहीही मी करणार नाही. मी तुला आत्ताच सांगतो, मला फक्त चार शब्द बोलायचे म्हणून मी तुला व्यवस्थित म्हणतो, ये तू.
अहो
जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन.
अहो पण मला दमदाटी करून.
आणि तू इकडं तिकडं कोणाला सांगशील ना, इकडं तिकडं कोणाला सांगशील, पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद.
हा भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलो आहे हो.
हा, मग शाना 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 असेल तर ये ऑफिसला इकडे, बंगल्यावर ये पटकन.
हा अहो पण भाऊ मला दमदाटी करून, मी गरीबच माणूस आहे, तुम्हालाही माहिती गरिबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे.
हा, नाही मी ऐकायला, मी नाही गरिबीत झालं, माझा बाप सावकार होता पहिल्यापासून. तू ये लवकर.
भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर कसं हो?
नाही नाही, मग कशाला मस्ती, कशाला तुला एवढी? मी तुला काय म्हणलो होतं, दिनेश बंगल्यावर ये.
मी काय मस्त हा.
बोलतो का की तुमच्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब तुमच्या जीवावर?
अहो मोठा मोठा झाला नाही, ऐकलंच नाही तुम्ही.
हा
ऐका ना, ते काय म्हणले माहितीये का?
हा
हा, आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कर.
हा, त्यांचं काही सांगू नको साहेबांचं मला. साहेबांचा माझा काही संबंध नाही. मी तुला बोलावलंय, तू ह्याच्यावर ये बंगल्यावर.
अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला.
तू तिथे ये ना बंगल्यावर, मी तुला बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही. बंगल्यावर तर ये. फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी. तू लवकर बंगल्यावर ये.
अहो भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर कसं काय राहायचं जगायचं? मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर 100% तुम्ही मला मारा हाना, त्याचा विषय नाहीये. मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना.
बरे,
हॅलो.
हा, मी तुला बोललो चुकीचा वागलाय तू.
आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला, त्यांना काय बोलला. मी त्यांना आहो जाओ
तुला बोललो का हे लावड्या मादरचोद, नीट ऐक परत. तूच बोलला, मी त्यांना काहीच बोललो नाही. मी तुला एवढंच म्हणलंय, दिनेश बंगल्यावर एक काम आहे.
हा हा.
काय बोललो तुला चुकीचं?
अहो पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय, तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का?
नाही नाही, घाबरायचं कशाला? मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या.
अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना, मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ.
हा ना, मग नाही, तू नाही ना चुकीचं केलं तर मग बंगल्यावर ये.
हा.
साहेबाचा माझा काही संबंध नाही, काही विषय नाही. मी तुला आत्ता पण तेच सांगतो, मी तुला बोलावलंय, तू यायचं होतं. साहेबांचा विषय तू काढला, सावंत साहेबांचा.
अहो पण आजचा विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का? की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ.
हा का? चालतंय, लवड्या ठेव. तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो दुकानदारी.
भाऊ असं नसतंय भाऊ, आपण शेवटी नातेवाईक आहेत, लक्षात घ्या.
हा, लवड्यावर टाकतो नातेवाईक मी आहे घाले. तुला सांगितलं, तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मारायला मला.
मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राव?
हा, कशासाठी कशासाठी काय बोलला तू?
मी
सावंत साहेबाला का मध्ये घेतलं ह्याच्यात?
कशात?
मी बोललो होतो सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून?
अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता, ऐका ना, ऐका ना, मगाशी विषय एवढा झाला बरोबर आहे.
मी बोललो का रे? ऐक,
मी त्यांना तिथं सुद्धा
काय झाला मागाशी तुला मला माहितीये का?
तुम्ही
तू मला सांगितलं का काय?
काय म्हणले तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला आणि काय नाही.
मी विचारलं तुला.
मी काहीच बोललो नाहीये भाऊ.
हा, मग लावड्या तू बोलला स्वतःहून मादरचोद. मी तुला एवढंच म्हणलो होतं दिनेश बंगल्यावर एक काम आहे म्हणून.
शिव्या देऊन बोलताय भाऊ, काय मग आता काय मारून टाकणार आहेत का? मारून टाका.
आई घाल्या काय उपटणार आहे माझी? काय उपटणार आहे लवड्या?
अहो मारून टाकणार आहेत तर
तुझ्या आईच्या भोकात काठी आई घाल्या काय उपटणार आहे? थांब मी आलो तिथं. तुझ्या गांडीत दम नाही ना माझ्या, मी येतो तिथं, थांब आलो.
हॅलो हॅलो,
हा
हा भाऊ बोला ना, आवाज येत नव्हता.
येतोय का?
हा येतोय आवाज. मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
ए लवड्या नीट बोल. माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती? होय रे,
हम्म. पण मी काय चुकलोय, मला सांगा ना.
माझ्या जीवावर करतोय? नाही, माझ्या जीवावर आमदार झाला का तो माणूस?
हा,
तो लहान माणूस आहे का?
अहो लहानचा विषय नाही, मी काय बोललोय मला
नाही, तू कसा बोलला लावड्या मादरचोद की तुमच्या जीवावर करतोय म्हणून?
मी काय बोल,
तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार?
अहो तसा विषय नाही ते, ऐका ना, ते काय मला म्हणले माहितीये का?
तुला सांगतोय तेवढंच, तुला सांगतोय तेवढंच कर, पटकन ये. तुझं पुण्याचं आहे ना, पुण्याचे सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायला लावीन मी.
ऐका, अहो भाऊ ऐका एक मिनिट, आपण नातेवाईक आहे लक्षात घ्या.
तुझ्या आई घाल, आई घाल्या, आर्ग्युमेंट करू नको अर्जंट बांगल्या लवड्या.
अहो
तुला चांगली भाषा कळत नाही का?
पण भाऊ मी चुकलोय कुठं?
थांब थांब रे आई घाल्या, मी आलो तुझ्या घरी.
मी चुकलोय कुठं?
थांब थांब, मी येतो तिकडे, थांब.